आदिमातेच्या सर्व स्वरूपांना सुहासिनीच्या रूपामध्ये पूजले जाते. मग वैष्णव देवीला कुमारिकेच्या रूपात का पूजले जातं याची एक पौराणिक कथा आपल्याला बघायला मिळते. ही त्रेतायुगातील गोष्ट आहे. दक्षिण भारतामध्ये रामेश्वर हे समुद्र किनाऱ्याजवळील एक सुंदर गाव. रत्नाकर पंडित तेथे राहत होते. रत्नाकर हे महादेव आणि माता पार्वती यांचे मोठे भक्त होते. त्यांची सर्वत्र एक चांगले ब्राह्मण आणि पंडित म्हणून चांगलीच ख्याती होती, पण त्यांना संतती नव्हती. त्यामुळे त्यांची पत्नी नेहमी आदिशक्तीला याबद्दल प्रार्थना करत असे. इतकं वर्ष मातेची पूजा अर्चना केल्यानंतरही संतती नसल्यामुळे ती दुःखी असत. पण एक दिवस तिची प्रार्थना मातेने ऐकली. ती गर्भवती झाली. आता सर्व आनंदात होते. तेव्हा एक दिवस एका बालिकेने रत्नाकरच्या स्वप्नात येऊन सांगितले, मी तुझ्या घरी येत आहे, पण माझी एक अट आहे. मला जे काही करायचं आहे ते तू मला करू देशील. त्याबद्दल तू मला कधीही रोकठोक करणार नाही. तेव्हा सिद्ध पंडित रत्नाकर यास कळले की माता आदिशक्ती महालक्ष्मी, महासरस्वती आणि महादुर्गा ह्या तिघी मिळून ह्या कन्येच्या रूपात जन्म घेत आहेत. ठरलेल्या वेळेनुसार त्या मुलीचा जन्म झाला. पंडित रत्नाकर यास हेही कळले होते की आदिशक्ती मातेने धर्माच्या कल्याणासाठी हा जन्म घेतला आहे. रत्नाकर यांनी मोठ्या लाडाकोड्यात मुलीचे पालनपोषण केले. तीन महाशक्ती त्या बालिकेत एकत्र असल्यामुळे त्यांनी तिला त्रिकुटा असे नाव दिले. त्रिकुटाचा स्वभाव लहानपणापासूनच वेगळा होता. अगदी लहानपणापासूनच धार्मिक कार्य आणि पूजापाठ यामध्ये रस घेत असे आणि ते सारं काही पाहून तिला आनंद होत असे. अजून तिला 10 वर्ष पूर्णही झाले नव्हते तेव्हा तिला माहिती पडले की भगवान विष्णू यांनी भगवान श्रीरामाचे रूप घेऊन धर्तीवर अवतार घेतला आहे. तेव्हा त्रिकुटाने ठरवले की ती भगवान श्रीरामांशीच विवाह करेन, नाहीतर ती आजन्म अविवाहित राहील. तिने आपल्या वडिलांना सांगितले की तिला रामेश्वरच्या तटावर राहून तपश्चर्या करायची आहे. तिने जन्माआधीच स्वप्नात दिलेल्या अटीनुसार रामेश्वर यांनी तिला कोणतीही आटकाठी केली नाही. अगदी 10 वर्ष वयातच त्रिकुटा रामेश्वरच्या समुद्र तटावर एक झोपडी बनवून राहू लागली. तिने मनोमन श्रीरामांना आपले पती मानले होते आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी ती कठोर तपश्चर्या करू लागली. अशा प्रकारेच कठोर तपश्चर्या करत करत तिला खूप वर्ष निघून गेले. माता सीतेचा हरण झाल्यानंतर भगवान श्रीराम लक्ष्मणासोबत माता सीतेचा शोध घेत रामेश्वर येथे पोहोचले.
श्रीरामांना पूल बांधेपर्यंत तेथे थांबायचे होते. श्रीराम एकदा तेथून जात असताना त्यांना समुद्र तटावरती एक तेजस्विनी ध्यानमग्न बालिका दिसली. तिला पाहून ते चकित झाले. श्रीराम कुतूहलाने त्या बालिकेच्या त्या तपस्थळी पोहोचले. त्यांनी त्या बालिकेला विचारले, देवी, आपण कोण आहात आणि इतक्या लहान वयात आपण इतके कठोर तपश्चर्या का करत आहात? अशी कोणती इच्छा आहे की त्यासाठी तुम्ही इतकी कठोर तपश्चर्या करत आहात? तेव्हा त्या बालिकेने विनम्रपूर्वक त्यांना प्रणाम केला आणि आपली ओळख सांगितली. मी पंडित रत्नाकर यांची मुलगी त्रिकुटा आहे. त्यानंतर तिने आपण हे तप का करत आहोत याबद्दल सांगितले. त्रिकुटाला आता हे माहीत पडले होते की माझ्यासमोर जे उभे आहेत ते स्वयं भगवान श्रीराम आहेत. म्हणून तिने त्यांना प्रस्ताव दिला की तुम्ही माझे पत्नी रूपात स्वीकार करावा. यावर भगवान श्रीराम तिला म्हणाले की हे शक्य नाही. एक पत्नीत्व राहण्याचा संकल्प मी घेतलेला आहे. माझ्या पत्नीचे ज्याने हरण केलेले आहे त्याला दंड देण्यासाठी मी सेना घेऊन इथपर्यंत आलेलो आहे. त्रिकूट आता मात्र हे सारं काही ऐकून तिला धक्काच बसला. तिनं श्रीरामांना विनंती केली की तिने त्यांच्यासाठी इतके कठीण तपश्चर्या व्रत केलेले आहे, तेव्हा त्यांनी तिचा स्वीकार करावा. ती त्यांना सारखी सारखी विनंती करू लागली. ती श्रीरामांना म्हणू लागली, प्रभू, मी केलेली ही तपश्चर्या व्यर्थ जाणार का? माझ्या तपश्चर्येत काही कमतरता आहे का? मी अजून कठोर तप केल्यानंतर आपण माझा स्वीकार कराल? तेव्हा श्रीराम तिला म्हणाले, मी जेव्हा सीतेचा शोध घेईल तेव्हा मी तुला भेटण्यासाठी इथे येईल. जर तू त्यावेळेस मला ओळखले तर मी या गोष्टीवरती योग्य तो निर्णय घेईन. श्रीरामांचे हे बोलणे ऐकून त्रिकुटा खूप प्रसन्न झाली. तिने मनी विचार केला की मी केलेली तपश्चर्या सफल झालेली आहे. भगवंतांनी मला आश्वासन दिले आहे की जर मी त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले तर ते माझा स्वीकार करतील. आता या विचारानं ती खूप आनंदी झाली होती आणि तिने अजून कठोर तप करण्यास सुरुवात केली. त्रिकुटा करत असलेली तपश्चर्या इतकी कठोर होती की त्यामुळे तिच्या झोपडीच्या आजूबाजूला सर्वत्र एक वेगळ्याच प्रकारचा प्रकाश दिसत होता. श्रीरामांनी रावणासोबत युद्ध करून त्याला हरवले.
त्यानंतर बिभीषणाला त्यांनी लंकेचा राजा बनवले आणि आपली पत्नी, भाऊ आणि समस्त सेनेसोबत ते आपल्या अयोध्या नगरीला परतू लागले. लंका विजयानंतर ते पुष्पक विमानाने परत जात होते तेव्हा त्यांना त्यांनी त्रिकुटाला दिलेले वचन आठवले, कारण त्यांना ते वचन पूर्ण करायचे होते. रामेश्वरच्या समुद्रकिनारी पोहोचल्यावर श्रीरामांनी विमानाला तेथे थांबवले. सगळ्यांना विशेष वाटले की पुष्पक विमान मध्येच का थांबवले गेले. तेव्हा त्यांनी सर्वांना थोड्या वेळासाठी थांबण्यास सांगून ते एकटेच पुढे गेले. भगवंतांनी दिलेल्या आज्ञेप्रमाणे सर्वजण तिथेच थांबले आणि त्यांची वाट पाहू लागले. श्रीरामांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि ते त्रिकुटा देवीजवळ पोहोचले. भगवंत त्यांच्याजवळ काही वेळासाठी थांबले, पण त्रिकुटा त्यांना ओळखू शकली नाही. भगवंतांनी त्यांना संधी दिली होती, पण त्रिकुटा ती लीला समजूच शकली नाही. तेव्हा श्रीराम आपल्या मूळ रूपामध्ये आले. त्यांनी त्रिकुटाला सांगितले, देवी, मी तुम्हाला दिलेल्या वचनानुसार इथे आलो होतो, पण आपण ह्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकला नाहीत. तसाही ह्या जन्मात मी सीतासोबत विवाह करून एक पत्नीव्रत घेतले आहे, त्यामुळे तुमच्यासोबत विवाह होणे असंभव आहे. हे सर्व ऐकल्यावर ती देवी त्रिकुटा निराश झाली. तेव्हा भगवंतांनी तिच्या मनातील चाललेली चलबिचल ओळखली आणि तिला सांगितले, देवी त्रिकुटा, आपण नाराज होऊ नका. तुम्ही कठोर तपश्चर्या केलेली आहे, त्यामुळे तुमचे हे व्रत अपूर्ण राहणार नाही. ह्या जन्मी तर मी वचनबद्ध आहे, त्यामुळे मी काही करू शकत नाही. जेव्हा कलियुगामध्ये मी कल्की रूपात अवतार घेईल तेव्हा मी तुमचा पत्नी रूपामध्ये स्वीकार करेल. तोपर्यंत तुम्ही हिमालय त्रिकूट पर्वतावर जाऊन तप करा आणि माझ्या कल्की अवताराची प्रतीक्षा करा. भगवंतांनी त्यांना वरदान देताना सांगितले, देवी त्रिकुटा, तुम्ही सर्व भक्तांचे कष्ट आणि दुःखांचा नाश करत राहा. ह्या विश्वाचे कल्याण करा. विष्णूचा अंश असल्याने आणि त्यांच्या कुळात जन्म घेतल्याने हा सारे विश्व तुम्हाला माता वैष्णवदेवी या रूपामध्ये पूजेल. कलियुगामध्ये तुमच्यासाठी काहीही अशक्य नसेल. जोही तुमची भक्तिभावाने पूजा अर्चना करतील, तुम्ही त्याला सर्वस्व प्रदान कराल. भगवान श्रीराम हे वरदान देऊन तेथून निघून गेले. देवी त्रिकुटा या वचनामुळे प्रसन्न झाली आणि देवी त्रिकुटाने ह्या जगाचा कल्याण करण्याचा संकल्प केला. त्रिकुटा उत्तरी भारतमध्ये माणिक पर्वत शृंखलाच्या तीन पर्वतांच्या त्रिकूट पर्वतावर तप करण्यासाठी गेली. तेथे ती माता वैष्णवदेवी ह्या नावाने विराजमान आहे. श्रीहरींचे वरदान असल्यामुळे वैष्णव माताच्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासाठी माता वैष्णवदेवी हिचे हे रूप कुमारिकेच्या रूपात आहे.
माता श्रीहरीच्या कल्की अवताराची प्रतीक्षा करत आहे. त्या अवतारानंतर भगवंत त्यांचा स्वीकार करतील. माता वैष्णवदेवीने मानवजातीच्या कल्याणासाठी त्रेतायुगात माता पार्वती, सरस्वती आणि लक्ष्मीच्या रूपात एका सुंदर राजकन्येचा अवतार घेतला असे मानले जाते. त्यांनी त्रिकूट पर्वतावर तपश्चर्या केली. नंतर त्यांचे शरीर महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन दैवी शक्तींच्या सूक्ष्म रूपात विलीन झाले. माता वैष्णोदेवीचा महिमा. देवी वैष्णवदेवी मंदिराच्या कथा आणि वैभवाबद्दल असे मानले जाते की हे मंदिर पंडित श्रीधर यांनी सुमारे 700 वर्षापूर्वी बांधले होते. श्रीधर हा ब्राह्मण पुरोहित होता. श्रीधर आणि त्यांची पत्नी माता राणीचे परमभक्त होते. एकदा श्रीधरला स्वप्नात भंडारा करण्याची आज्ञा मिळाली, पण श्रीधरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्यामुळे त्याला कार्यक्रमाची काळजी वाटू लागली आणि रात्रभर चिंतेत काढल्यानंतर त्याने सर्व काही आपल्या प्रारब्धावर सोडले. पहाटेपासूनच लोक तेथे प्रसाद घेण्यासाठी येऊ लागले. त्यानंतर त्यांनी पाहिले की वैष्णवदेवीच्या रूपातील एक लहान मुलगी त्यांच्या झोपडीत आली आणि तिने श्रीधरसोबत भंडारा तयार केला. ग्रामस्थांनी हा प्रसाद स्वीकारला. हा प्रसाद घेतल्यावर लोकांना समाधान मिळाले, पण तेथे उपस्थित भैरवनाथांनी प्रसाद घेतला नाही. भैरवनाथांनी आपल्या जनावरांसाठी मांसाच्या अन्नाची मागणी केली, पण तिथे वैष्णवदेवीच्या रूपातील एक लहान मुलीने श्रीधरच्या वतीने तसे करण्यास नकार दिला. यानंतर भैरवनाथाने हा अपमान सहन न झाल्याने त्या दिव्यांग मुलीला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्या मुलीला पकडण्यात अपयश आले. मुलगी गायब झाली. या घटनेचे श्रीधर यांना खूप दुःख झाले. श्रीधरने देवीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर एक रात्री वैष्णव मातेने श्रीधरला स्वप्नात दर्शन दिले आणि त्यांना त्रिकूट पर्वतावरील गुहेचा मार्ग दाखविला, जिथे त्यांचे प्राचीन मंदिर आहे. पुढे हे मंदिर माता वैष्णवदेवी म्हणून जगभर ओळखले जाऊ लागले. भैरव बाबांचे दर्शन आवश्यक. वैष्णवदेवीच्या दरबारात येणाऱ्या भाविकांची यात्रा जोपर्यंत भैरव खोऱ्यात जाऊन भैरव बाबांचे दर्शन घेतलं जात नाही तोपर्यंत पूर्ण मानली जात नाही, अशी धार्मिक धारणा आहे.